मित्रांनो, नातं म्हणजे फक्त दोन लोक एकत्र असणं नाही, तर दोन मनांची, दोन स्वभावांची आणि दोन वेगळ्या जीवनशैलींची जुळवाजुळव करून तयार होणारी एक नाजूक पण सुंदर प्रवास कथा आहे. सुरुवातीला नातं जादुई वाटतं, चॅटिंग, हसू, कॉल्स, भेटी, रोमांस. पण हळूहळू वास्तव समोर येतं. नात्यातील ताणतणाव आणि बदललेली अपेक्षा ही नात्याची खरी परीक्षा घेऊ लागतात आणि तिथूनच नातं हळूहळू कमकुवत होऊ लागतं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा छोट्या पण धोकादायक चुका, सवयी आणि गैरसमजुती समजून घेणार आहोत, ज्या नातं तुटण्यामागचं मुख्य कारण बनतात. काही चुका इतक्या सूक्ष्म असतात की आपण त्या चुका करत असल्याचंही लक्षात येत नाही, पण त्यांचा परिणाम मात्र खोलवर होतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा फक्त प्रेमाबद्दल नाही, तर नातं दीर्घकाळ टिकवण्याच्या कलेबद्दल आहे. नात्यामध्ये वयाचा फरक हे दोन वेगळ्या काळात वाढलेल्या व्यक्तींच्या विचारसरणी, जीवनशैली, तत्वे आणि अपेक्षांमधील सूक्ष्म पण महत्त्वाचा फरक असतो. सुरुवातीला "Age is just a number" हे वाक्य अगदी खरं वाटतं, कारण त्यावेळी प्रेम जास्त असतं आणि वास्तवाची चाचणी कमी असते. पण नातं जसं जसं गंभीर होऊ लागतं, तसतसे हे फरक वर येऊ लागतात. फॉर एक्झाम्पल, एक जण डिजिटल जगाशी खूप जोडलेला असू शकतो, तर दुसरा भावनिक संवादावर विश्वास ठेवतो. एकाला उशिरापर्यंत गप्पा मारायला किंवा बाहेर फिरायला आवडतं, तर दुसरा शांततेत, स्थिरतेत आनंद शोधतो. आणि हेच अंतर सुरुवातीला आकर्षक वाटत असलं तरी पुढे जाऊन मोठ्या संघर्षाचं कारण बनू शकतं. विचारसरणीतील हे फरक नात्यात दोन वेगवेगळे विश्व तयार करतात. एकाकडे करिअर, गोल्स आणि स्पीड यांना महत्त्व असतं, तर दुसरा जीवनातील साधेपणा, स्थिरता आणि परिवाराच्या मूल्यांकडे अधिक झुकलेला असतो. सोशल मीडियावरून समजून घेणारी पिढी आणि प्रत्यक्ष बसून बोलण्यावर विश्वास ठेवणारी पिढी एकत्र आली की गैरसमज वाढण्याची शक्यता जास्त असते. सुरुवातीला क्यूट डिफरन्सेस वाटणाऱ्या गोष्टी नंतर दैनंदिन संघर्षात बदलतात. कधी लाईफस्टाईल क्लॅश, कधी प्रायोरिटीज क्लॅश, तर कधी निर्णय घेण्याच्या पद्धतीतील तफावत. आणि मग प्रत्येक छोटासा वाद तू चुकीचा, मी बरोबर अशा अहंकाराच्या स्वरूपात बदलतो. पण जनरेशन गॅप असणं ही समस्या नाही. समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा दोघेही आपले विचारच अंतिम सत्य मानू लागतात. नातं टिकवण्यासाठी दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या ठरतात: परस्पर समजूत आणि बदल स्वीकारण्याची तयारी. एकाला नवीन गोष्टी शिकायला लागतात, दुसऱ्याला संयम आणि समजूत दाखवावी लागते. नातं तेव्हाच मजबूत राहतं जेव्हा दोघेही आपले इगो बाजूला ठेवून आपण ह्या शब्दाला प्राधान्य देतात. पण ही तयारी नसली तर कितीही प्रेम असलं तरी विचारांमधील दरी वाढत जाते आणि नातं हळूहळू तुटू लागतं. आजच्या नात्यांमध्ये सर्वात जास्त ताण निर्माण करणारी गोष्ट म्हणजे मी किती दिलं आणि तू किती दिलं, आणि ह्या गोष्टीची सततची तुलना. ही तुलना सुरुवातीला छोट्या वाक्यांनी सुरू होते. मी इतका प्रयत्न करते, पण तू काही करत नाही, किंवा मी कुटुंबासाठी सॅक्रिफाईस करतो, पण तुला त्याची कदरच नाही. हळूहळू ती नात्यातील प्रेम, सौम्यता आणि आदर संपवते, कारण हा संवाद नसतो, ती भावना नसते, ही थेट स्पर्धा असते. आणि जिथे स्पर्धा येते तिथे समजूत, काळजी आणि जवळीक हरवू लागते. नातं एकत्र चालण्याचा प्रवास राहत नाही, तर कोण जास्त देतो याची मोजदाद बनतं. प्रेमाचं नैसर्गिक सौंदर्यच नष्ट होतं. खरं तर नातं हे 50-50चं इक्वेशन नसतंच. ते कधीच नव्हतं आणि कधीही होणार नाही. नातं म्हणजे कधी 80-20 असतं, तर कधी 70-30, तर कधी कधी 100-0.
आयुष्यात प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती, मानसिक अवस्था, जबाबदाऱ्या, ताणतणाव हे बदलत असतात. कधी एकाला जास्त देण्याची क्षमता असते तर कधी दुसऱ्याला वेळ, मन किंवा ऊर्जा नसते. हे स्वीकारणं आणि या चढ उतारांमध्ये एकमेकाला साथ देणं यालाच परिपक्व नातं म्हणतात. पण जर दोघेही मी जास्त केलं, मीच बरोबर आहे हे सिद्ध करण्यात गुंतून राहिले तर त्या नात्याचं फ्युचर आधीच निश्चित होऊन जातं आणि ते म्हणजे हे नातं जास्त काळ काही तग धरणार नाही. मित्रांनो, नातं टिकतं ते योगदानाच्या मोजमापावर नाही तर एकमेकांच्या परिस्थितीच्या समजुतीवर, सहनशीलतेवर आणि मनापासूनच्या साथीतून. मित्रांनो, नातं तुटण्याचं सर्वात मोठं आणि सर्वात दुर्लक्षित कारण म्हणजे चुकीची शांतता. अनेक वेळा आपण विचार करतो की शांत राहणं म्हणजे समस्या टळतील, वाद कमी होतील आणि नातं टिकेल. पण वास्तव हे आहे की न बोललेली भावना, न व्यक्त केलेला राग आणि न सांगितलेली वेदना हे सगळं हळूहळू मनात साचत जातं. एका जोडीदाराला बोलायला, व्यक्त व्हायला सोपं जातं, तर दुसरा सगळं मनात दाबून ठेवतो आणि हाच असमतोल शांतपणे नात्याला कमजोर करू लागतो. कारण तुमच्या जोडीदाराला माहीतच नाही की तुमच्या मनात काय चाललंय, काय दुखावतं, काय त्रास देतं किंवा काय बदल अपेक्षित आहे. मग ते कसं सुधारू शकतील, कुठून सुरू करावं हे त्यांनाच कळत नाही. याच चुकीच्या शांततेतून एक अदृश्य भिंत तयार होते. मी बोललं तर भांडण होईल, तो समजणार नाही, ती माझ्याकडे लक्ष देत नाही, अशा विचारांनी संवाद बंद होतो आणि भावनिक अंतर वाढत जातं. नात्याचा तुटण्याचा हा सगळ्यात वेगवान मार्ग असतो. लक्षात ठेवा की कोणतंच नातं हे अंदाजावर चालत नाही. तुमच्या भावना, चिंता, अपेक्षा, दुःख या सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या तरच समजल्या जातात आणि समजल्या गेल्या तरच सुधारता येतात. म्हणूनच मित्रांनो, sharing is not optional, it is essential for the survival of a relationship. प्रेम टिकतं ते शांततेने नव्हे तर योग्य वेळी, योग्य पद्धतीने, मनापासून केलेल्या मोकळ्या संवादाने. नात्यातील सर्वात मोठी धोकादायक गोष्ट म्हणजे मी माफी मागणार नाही. अनेकांना वाटतं की माफी मागणं म्हणजे कमजोरी दाखवणं, स्वतःचं महत्त्व कमी करणं किंवा जोडीदारावर अधिकार गमावणं. काहींना तर असंही वाटतं की मी सॉरी म्हटलं तर तो किंवा ती माझ्यावर चढेल किंवा मी का माफी मागू, चूक तर त्याचीच आहे. पण नात्यांमध्ये हा विचारच सर्वात मोठा दुरावा निर्माण करतो. कारण माफी ही अहंकाराशी नाही तर परिपक्वतेशी संबंधित असते. माफी म्हणजे हार नाही, माफी म्हणजे नात्याला दिलेली जिंकण्याची संधी. खरं म्हणजे नातं टिकवण्यासाठी कधीकधी एक साधा सॉरी हा शब्द जादूसारखा काम करतो. मनातील राग वितळवतो, ताण हलका होतो आणि दोघांनाही पुन्हा एकदा एकमेकांच्या जवळ येण्यासाठी जागा मिळते. पण जबरदस्तीने मागितलेली माफी ती फक्त जखमेवर लावलेली तात्पुरती पट्टी असते. कारण दुखावणं थांबत नाही, मन साफ होत नाही. खरी माफी ही मनापासून असते, समजूतदारपणाने, आपल्या वर्तनाची जाणीव ठेवून. नात्यामध्ये मी बरोबर तू चुकीचा यापेक्षा आपलं नातं महत्त्वाचं हा विचार मोठा असतो. आणि हे फक्त तेव्हाच शक्य होतं जेव्हा अहंकार बाजूला ठेवून हृदयातून माफी मागण्याची तयारी असते.
मित्रांनो, जोडपं असताना वाद होणं हे नात्याचं अपयश नसतं, तर उलट पक्षी ते दोघंही अजून एकमेकांकडून काही अपेक्षा ठेवतात याचं चिन्ह असतं. जे जोडपी म्हणतात की आमच्यात कधीच भांडण होत नाही, तिथे बहुतेक वेळा संवादच संपलेला असतो किंवा एखादी व्यक्ती सतत मन दाबून ठेवत असते. खरी समस्या वाद झाल्याने नाही, तर वाद किती काळ चालू ठेवतो याने नातं तुटायला लागतं. जेव्हा जोडपी 1-2 दिवस नव्हे तर आठवडाभर बोलत नाही, तेव्हा दोघेही न बोललेल्या गोष्टींवर कल्पना तयार करतात. त्याला माझी कदर नाही, ती बदलली आहे, कदाचित आपलं जमणारच नाही. या नकारात्मक कथांनी राग वाढतो, विश्वास कमी होतो आणि छोटंसं मिसअंडरस्टँडिंग मोठ्या दुराव्यामध्ये बदलतं. म्हणूनच भांडण थांबवण्यासाठी काही सोपे नियम नात्याला खूप वाचवू शकतात. पहिले तर वैयक्तिक बोलू नका, कारण शब्द जखम खूप खोल करतात. दुसरं म्हणजे दोघेही थकलेले असताना वाद टाळावे, कारण त्यावेळी भावनिक नियंत्रण कमी असतं. तिसरं म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी संवाद करा, म्हणजे मनात राग ठेवून दिवस संपत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिसऱ्या व्यक्तीकडे तक्रार कधीच घेऊन जाऊ नका, कारण बाहेरील हस्तक्षेप नात्याला अधिक नाजूक बनवतो. भांडण थांबवणं ही स्पर्धा नाही, तर ते परिपक्वतेचं लक्षण आहे. जेव्हा दोघेही भांडण जिंकण्यापेक्षा नातं जपणं महत्त्वाचं आहे हे मान्य करतात, तेव्हा कोणतंही नातं तुटत नाही. नातं टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सतत संवाद राखणं. बोलणं बंद करणं म्हणजे नात्याला हळूहळू हानी पोहोचवण्यासारखं आहे. छोटी गोष्ट वाटली तरी मनातली भावना, राग किंवा चिंता जोडीदाराशी शेअर करा. त्याचबरोबर तुलना करणे टाळा. मी किती दिलं, तू किती दिलंस किंवा मी किती केलं हे विचार नात्याला हळूहळू कमजोर करतात. त्याऐवजी कृतज्ञता व्यक्त करा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी धन्यवाद म्हणा. हे दोघांमध्ये सकारात्मकता निर्माण करतं, प्रेमाची मोकळी जागा वाढवते आणि मनातल्या गैरसमजांना मिटवतं. नातं टिकवण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे पार्टनरच्या दृष्टिकोनातून परिस्थिती पाहण्याची क्षमता. जेव्हा आपण फक्त स्वतःच्या अपेक्षांवर लक्ष केंद्रित करतो आणि दुसऱ्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही, तेव्हा दुरावा वाढतो. वेळ देणं आणि स्पेस देणं देखील प्रेमाचाच प्रकार आहे. जोडीदाराला स्वतःसाठी वेळ देऊन मन मोकळं करणं, निर्णय घेण्यासाठी आणि स्वतःला व्यक्त करण्याची संधी देणं हे नात्याला अधिक बळकट बनवतं. शेवटी अहंकारापेक्षा नात्याला महत्त्व द्या. कधी कधी स्वतःला थोडं मागे घेणं आणि नात्यासाठी जास्त सामंजस्य दाखवणं हेच खरं सामर्थ्य असतं. मित्रांनो, नातं टिकवणं अवघड नाही, पण अवघड आहे स्वतःचा अहंकार बाजूला ठेवणं आणि प्रेमासाठी नियमित प्रयत्न करणं. जेव्हा दोघेही हे शिकतात तेव्हा लहान गैरसमज, तणाव आणि वाद सहज मिटतात आणि नातं दीर्घकाळ मजबूत आणि आनंददायी राहतं.